मुळात हे बघा, इथे पूर्ण ट्रॅफिक होतोय, हे दिसतोय, पण ट्रॅफिक पोलीस जे आहेत तिथे बसले, ते ट्रॅफिक मॅनेजमेंट करायला कोणीही तयार नाहीये. ट्रॅफिक पोलीस पीक आवरमध्ये फाईन करण्यामध्ये सगळे ट्रॅफिक पोलीस आतमध्ये बसलेत. आम्ही घोडबंदरपर्यंत गेलो, त्या ठिकाणी आम्ही बघितले एकही पोलीस तिथे जाग्यावर नव्हते, एकही मॅनेजमेंट. बघा ना, इथे सिग्नल पण बंद आहे, पण ट्रॅफिक पोलीस इथे फक्त जागेवर. आता जसं आम्ही कॅमेरा चालू केलं, लगेच ट्रॅफिक पोलीस आता बाहेर पडतील आणि कामाला लागतील. म्हणजे मुळात ट्रॅफिक पोलीस विसरून गेले, ट्रॅफिक मॅनेजमेंट हेच त्यांचं काम आहे. आता साडेसात वाजलेत अंदाजे. ट्रॅफिक पोलीस फक्त फाईन मारण्यामध्ये बिझी आहेत, सगळे आतमध्ये बसलेले, कॅबिनमध्ये बसलेले. ठीक आहे, एकही माणूस घोडबंदरच्या रोडवरती ट्रॅफिक मॅनेजमेंट करताना तुम्हाला दिसणार नाही. आता यावेळी यांची गाडी थांबवण्यात आलेली आहे, फाईन करतायत. आता बघा, आता दिसेल तुम्हाला.
हे सगळे चलन मोबाईलवरती मारतायत.
काय म्हणताय?
हे सगळे जे फाईन आहेत ते सगळे मोबाईलवर मारले.
नाही, ते तर बेशिस्तपणाने ते वागणूक करतायत, पण पीक आवरमध्ये सगळे ट्रॅफिक पोलीस आतमध्ये होते. आम्ही आता आल्यानंतर आता ट्रॅफिक पोलीस तुम्हाला दिसणार. अशा पद्धतीने काम करतायत ते. बंद कर.